माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा भव्य नागरी सत्कार ठेवलेला आहे. आणि तसंच महाराष्ट्रातील सर्व नवनिर्वाचित अठराव्या लोकसभेचे जे खा खासदार आहेत या खासदारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचाही सन्मान या ठिकाणी आपण करतोय.
कोण कोण उपस्थित राहणार आहे कार्यक्रमात?
आदरणीय पवारसाहेब उपस्थित राहणार आहेत, सर्व खासदार उपस्थित राहणार आहेत, अध्यक्ष म्हणून साहेब थोरात साहेब उपस्थित राहणार आहेत, जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, तसेच जयंत पाटील साहेब शेतकरी कामगार पक्ष, इतर अनेक मान्यवर आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे.
महाविकास आघाडीचे खासदार असतात.
सगळेच खासदार बोलवलेत आपण, सगळ्या आम्ही निमंत्रण सगळ्यांना दिलेलं आहे.
अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस मंत्री सोडून सगळ्या खासदारांना निमंत्रण दिलेलं आहे.
काय पक्षप्रवेश त्या दिवशी होणार आहेत का?
हा स सन्मान सोहळा आहे, त्यामुळे यात काही पक्षप्रवेश वगैरे काही नाही आहेत. solapur जिल्ह्यातून प्रत्येक मतदारसंघातून अनेक इच्छुक आहेत, सगळेजण येऊन भेटत आहेत, सगळ्यांबरोबर संवाद होतोय आणि solapur जिल्ह्याचा निर्णय सगळ्यात शेवटी आदरणीय पवारसाहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि शिंदेसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेब हे घेणार आहेत निर्णय. माढाही चर्चेत आहे, पंढरपूरही चर्चेत आहे,
शेत.
सगळे खासदार येत आहेत आणि देश पण पाहतोय. मागच्या वेळेस कलाटणी मिळाली, एक नवीन सुरुवात अजून या माध्यमातून होईल. अजून महाविकास आघाडीच्या फायनल बैठकी ह्या तीस आणि एक तारखेला आहेत. यात सगळं फायनल झालं की मग तिथून पुढं गती येईल सगळ्या गोष्टी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.